होता आई निधन झाले ग मी निर्धन. तुझ्याचमुळे पावन होता ग प्रत्येक क्षण. तुझ्याचमुळे पावन होता ग प्रत्येक क्षण. बाप हा कष्ट करी पोशिंदा बलवान. भांडणात आनंद अडचणीत धनवान. भांडणात आनंद अडचणीत धनवान. चटणी भाकरी ही स्वाद पंचपक्वान. मायेची सावली भगवंताचे दान. असे आई हयात ते सुखी खानदान. असे आई हयात ते सुखी खानदान. होता आई निधन झाले ग मी निर्धन. होता आई निधन झाले ग मी निर्धन. तुझ्याचमुळे पावन होता ग प्रत्येक क्षण. तुझ्याचमुळे पावन होता ग प्रत्येक क्षण. करतात आठवणी आपले हे प्रियजन. करतात आठवणी आपले हे प्रियजन. येता कोणी घरा द्यायची तू भोजन. येता कोणी घरा द्यायची तू भोजन. तू सुखी अनंतात माझ्यात खालीपण. तू सुखी अनंतात माझ्यात खालीपण. जेवता सुवासिनी अन्नदान तृप्त मन. जेवता सुवासिनी अन्नदान तृप्त मन. दिले संस्कार मला, दिले संस्कार मला, आहे अजून जतन, आहे अजून जतन. होता आई निधन झाले ग मी निर्धन. होता आई निधन झाले ग मी निर्धन. तुझ्याचमुळे पावन होता ग प्रत्येक क्षण. तुझ्याचमुळे पावन होता ग प्रत्येक क्षण. वडिलांची सेवा हेच कर्तव्य पावन. वडिलांची सेवा हेच कर्तव्य पावन. पुन्हा नाहीच येत जीवनी हा श्रावण. पुन्हा नाहीच येत जीवनी हा श्रावण. माता पिता दैवत आहे आपले सण. माता पिता दैवत आहे आपले सण. पितृपक्ष कृतज्ञतेचा स्मरू पितृ करू नमन. स्मरू पितृ करू नमन. मातृपितृ देवो भव हीच संस्कृती सन. होता आई निधन झाले ग मी निर्धन. होता आई निधन झाले ग मी निर्धन. तुझ्याचमुळे पावन होता ग प्रत्येक क्षण. तुझ्याचमुळे पावन होता ग प्रत्येक क्षण. होता आई निधन झाले ग मी निर्धन. तुझ्याचमुळे पावन होता ग प्रत्येक क्षण. होता ग प्रत्येक क्षण. अशाच कविता ऐकण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा, बघत रहा, ऐकत रहा. धन्यवाद.